नमस्कार. दहावी गणित स्वअभ्यासमाला व्हिडिओ क्रमांक 64मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गणित भाग 1, प्रकरण 1, दोन चलातील रेषीय समीकरणे, सराव संच 1.4. प्रश्न, पुढील एक सामायिक समीकरण सोडवा. उदाहरण नंबर 4, 1/3 एक्स अधिक वाय अधिक 1/3 एक्स वजा वाय बरोबर 3/4 आणि 1/2 कंसात 3 एक्स अधिक वाय कंस पूर्ण वजा 1/2 कंसात 3 एक्स वजा 1 कंस पूर्ण बरोबर वजा 1/8. पाहूया हे एक सामायिक समीकरण कसं सोडवायचं. उकल. सर्वप्रथम पहिलं समीकरण आहे तसं आपण या ठिकाणी उतरून घेऊ आणि याला समीकरण नंबर 1 असं नमूद करू. दुसरं समीकरण आहे तसं उतरून घ्या आणि त्याला समीकरण नंबर 2 असं नमूद करा. आता ह्या दोन्हीही समीकरणांचा थोडासा आपण बारकाईनं निरीक्षण केला तर आपल्याला काय दिसतं पहा. या पहिल्या समीकरणामध्ये 1/3 एक्स अधिक वाय आणि दुसऱ्या समीकरणामध्ये 1/3 एक्स अधिक वाय, म्हणजे दोन्हीही ठिकाणी हे समान असल्याचं दिसतं आहे आणि त्यासाठी आपण एका नवीन चलाची निर्मिती करून घ्यायची. त्याचबरोबर पहिल्या समीकरणात 1/3 एक्स वजा वाय आणि दुसऱ्या समीकरणात सुद्धा 1/3 एक्स वजा वाय समान असल्याचं दिसतं. यासाठी नवीन चलाची निर्मिती करून घ्यायची. थोडक्यात काय, समीकरण 1 आणि समीकरण 2 मध्ये योग्य तो बदल आपण करून घेऊन नवीन चलांची निर्मिती करायची आणि दोन नवीन रेषीय समीकरणं तयार करून घ्यायची. पाहूया, समीकरण 1 व समीकरण 2 मध्ये 1/3 एक्स अधिक वाय बरोबर एम व 1/3 एक्स वजा वाय बरोबर एन मांडल्यास आपल्याला ही समीकरणं मिळतील. त्यातील पहिलं आहे एम अधिक एन बरोबर 3/4, म्हणजे या संपूर्णासाठी आपण एम मांडलं आणि याच्यासाठी आपण एन मांडलं आणि बाकी आहे तसं आपण लिहिलं. आता या ठिकाणी पहा, की छेद 4 आहे आणि तो छेद आपल्याला काढायचा आहे. तर या ठिकाणी एमचा छेद 1, एनचा छेद 1, जर छेदांचा लसावी काढला तर तो 4 मिळतो किंवा या प्रत्येक पदाला जर या 4 न गुणलं तर हे 4 निघून जाईल आणि आपल्याला नवीन समीकरण मिळेल 4 गुणिले एम अधिक 4 गुणिले एन बरोबर 4 गुणिले 3/4. म्हणजे प्रत्येक पदास आपण काय केलं, प्रत्येक पदास आपण 4 न गुणलं, त्यामुळे या 4ला हे 4 निघून जातील आणि आपल्याला समीकरण मिळेल 4m अधिक 4n बरोबर 3 आणि या समीकरणाला आपण समीकरण नंबर 3 असं नमूद करू. याचबरोबर आपण या दुसऱ्या समीकरणामध्ये 1/3x अधिक वाय बरोबर एम ठेवलं आणि 1 छेद कंसात 3x वजा वाय याबद्दल आपण एन ठेवलं आणि नवीन या ठिकाणी समीकरण तयार झालं 1/2 एम वजा 1/2 एन बरोबर वजा 1/8. आता या ठिकाणी बघा, इथं छेद 2 आहे, या ठिकाणी छेद 2 आहे आणि या ठिकाणी छेद 8 आहे. यांचा जर आपण लसावी काढला तर तो 8 मिळतो किंवा हा जो छेद आहे 8, त्या 8 न या प्रत्येक पदाला गुणलं तर आपल्याला हे समीकरण मिळेल 8 गुणिले 1/2 एम वजा 8 गुणिले 1/2 एन बरोबर 8 गुणिले वजा 1/8. म्हणजे या ठिकाणचा जो छेद आहे 2, 2 आणि 8 काढून टाकण्यासाठी आपण छेदांचा लसावी 8 न या ठिकाणी प्रत्येक पदास गुणलं. आता या ठिकाणी भाग घालूया आपण, बे एके बे आणि बे चोक 8, म्हणजे या ठिकाणी आपल्याला 4चा भाग देता आला. याही ठिकाणी बे एके बे, बे चोक 8, या ठिकाणी सुद्धा 4चा भाग आपण दिला आणि पहा ह्या 8ला हे 8 निघून जातील आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मिळेल 4 गुणिले 1 आणि हे एम 4m मिळालं, वजा आहे तसं लिहा 4 गुणिले 1 एन, तो गुणाकार मिळाला 4n आणि या ठिकाणी हे 8ला 8 निघून गेल्यानंतर इथं 1चा भाग बसल्यानंतर 1 गुणिले 1 1 आणि वजा चिन्ह आहे तसं लिहा. म्हणजे या ठिकाणी आपल्याला मिळालं 4m वजा 4n बरोबर वजा 1 आणि याला आपण समीकरण नंबर 4 असं नमूद करू.
आता पहा, समीकरण नंबर 3 आणि समीकरण नंबर 4 ह्या दोन्हींची जर तुलना केली तर या ठिकाणी यांचा सहगुणक अधिक 4 आहे आणि या ठिकाणी यांचा सहगुणक वजा 4 आहे. त्यामुळं n ह्या चलाचं निरसन होतं. त्यासाठी दोन्ही समीकरणांची आपण बेरीज करून समीकरण 3 व समीकरण 4 यांची बेरीज करू. यासाठी अगोदर आपण समीकरण नंबर 3 या ठिकाणी लिहून घेतलं, 4m अधिक 4n बरोबर 3. बेरीज करायचं आहे, बेरजेचं चिन्ह आपण या ठिकाणी लिहिलं आणि याच्या खाली समीकरण नंबर 4 आपण लिहून घेतलं, 4m वजा 4n बरोबर वजा 1. आता यांची आपल्याला काय करायचे आहे, वजाबाकी करायची आहे. सुरुवातीला अधिक 4n ला वजा 4n निघून जातील, सहगुणक सारखे आहेत, चिन्ह भिन्न आहेत, त्यामुळे ते एकमेकाला निघून जाईल. थोडक्यात काय, n या चलाचं या ठिकाणी निरसन झालं. 4m अधिक 4m यांची बेरीज झाली 8m बरोबर 3 मधून 1 वजा घातले तर आपल्याला मिळाले 2. म्हणजे या ठिकाणी 8m बरोबर 2 मिळालं. आता m ची किंमत आपण काढण्यासाठी या ठिकाणी m बरोबर 2 ला 8 भागिले केले आणि या ठिकाणी आपण भागाकार केला, बे के बे, बे चोक 8. म्हणजे या ठिकाणी आपल्याला m ची किंमत मिळाली 1/4. आता m ची किंमत मिळाल्यानंतर n ची किंमत काढण्यासाठी m बरोबर 1/4 ही किंमत समीकरण 3 मध्ये आपण ठेवूया. यासाठी समीकरण 3 आपण या ठिकाणी लिहिलं, 4m अधिक 4n बरोबर 3. आता या समीकरणामध्ये फक्त काय करायचं, हे m या ठिकाणाहून काढून टाकायचं आणि त्या ठिकाणी फक्त 1/4 ही त्याची किंमत घालायची, एवढाच बदल पुढच्या पायरीमध्ये करायचा. पहा, या ठिकाणी ह्या m ची किंमत 1/4 घातल्यानंतर हे 4ला 4 निघून गेलं, म्हणजे या ठिकाणी आपल्याला 1चा भाग देता आला, 1 गुणिले 1 1 आणि बाकीची पदं आहे तशी या ठिकाणी उतरून घेतली. आता यानंतरच्या पुढच्या पायरीमध्ये काय करायचं, 4n बरोबर 3 वजा 1, हे डाव्या बाजूला अधिक 1 आहे ते उजव्या बाजूला वजा 1 झाले आणि आता त्यांची वजाबाकी मिळेल 4n बरोबर 2. आता n ची किंमत काढण्यासाठी हे 4 ह्या 2 ला भागिले करायचं, n बरोबर 2/4. आता काय करायचं, या ठिकाणी भाग घालवा, बे के बे, बे दुनी 4, याचा अर्थ आपल्याला n ची किंमत मिळाली 1/2. विद्यार्थी मित्रांनो, m आणि n ची किंमत मिळाली, पण ही दोन्हीही चल आपण मांडलेले आहे. मूळ उदाहरणामध्ये एक्स आणि वाय चल आहेत, त्यांची किंमत काढायची आहे आणि त्यासाठी आता आपण काय करायचं पहा, एम बरोबर 1 छेद कंसात 3x अधिक वाय कंस पूर्ण बरोबर एन बरोबर 1 छेद 3x वजा वाय, म्हणजे एन बरोबर आणि एम बरोबर हे आपण मांडलेलं आहे. त्यासाठी आपण एम आणि एनच्या या ठिकाणी किमती लिहायच्या आहेत आणि म्हणून या ठिकाणी एम बरोबर 1 छेद 3x अधिक वाय आणि या ठिकाणी एन बरोबर 1 छेद 3x वजा वाय लिहून घेतलं. आता फक्त एमच्या आणि एनच्या किमती या ठिकाणी फिलअप करायच्या. एमची किंमत 1 छेद 4 आणि पुढं आहे तसं उतरून घ्या. त्याच पद्धतीनं या ठिकाणी पुढच्या पायरीमध्ये आपण तिरकस गुणाकार करून घ्यायचा. 3x अधिक वाय गुणिले 1 3x अधिक वाय आणि ह्या 4 आणि 1चा गुणाकार मिळाला 4 आणि या समीकरणाला आपण समीकरण नंबर 5 म्हणणार आहोत. त्याच पद्धतीने याही ठिकाणी तिरकस गुणाकार करून घ्या. या ठिकाणी तिरकस गुणाकार करून घेण्यासाठी यांची किंमत आपण 1 छेद 2 घातली आणि म्हणून या ठिकाणी 3x वजा वाय गुणिले 1 म्हणजे 3x वजा वाय आणि 2 आणि 1चा गुणाकार मिळाला 2 आणि या समीकरणाला आपण समीकरण नंबर 6 म्हटलं. आता पहा, समीकरण 5 आणि समीकरण 6 यांची तुलना केली तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की या ठिकाणी अधिक वाय आहे आणि या ठिकाणी वजा वाय आहे. म्हणजे या समीकरणांची जर आपण बेरीज केली तर वाय या चलाचं निरसन होईल आणि म्हणून आपण या ठिकाणी समीकरण 5 व समीकरण 6 यांची बेरीज करू. यासाठी समीकरण 5 आपण 3x अधिक वाय बरोबर 4 लिहून घेतलं. बेरीज करायचं आहे, बेरजेचं साईन इथं लिहिलं आणि त्याखाली 3x वजा वाय बरोबर 2 हे सहावं समीकरण लिहिलं. आता यांची आपल्याला बेरीज करायची आहे. सुरुवातीला या ठिकाणी अधिक वायला वजा वाय निघून जाईल. थोडक्यात काय तर वाय या चलाचं या ठिकाणी निरसन होईल. आता 3x अधिक 3x यांची बेरीज झाली 6x बरोबर 4 आणि 2 यांची बेरीज झाली 6 आणि म्हणून हे 6 या 6ला भागिले होईल. 6न 6ला भाग दिला तर आपल्याला 1चा भाग देता येतो आणि म्हणून x ची किंमत आपल्याला या ठिकाणी मिळाली 1. आता x ची किंमत 1 मिळाल्यानंतर y ची किंमत आपण काढण्यासाठी काय करायचं पहा की x बरोबर 1 ही किंमत समीकरण 5 मध्ये आपण ठेवूया. आता समीकरण 5 मध्ये फक्त x ची किंमत 1 ठेवली आणि बाकीची पद आहे तशी उतरून घ्या. आता त्यांचा गुणाकार केला, 3 गुणिले 1 3, बाकी अधिक वाय बरोबर 4 आहे तसं उतरून घ्या. पुढच्या पायरीमध्ये काय करायचं, हे अधिक 3 आहे ते या उजव्या बाजूला न्यायचं, ते वजा होईल आणि म्हणून वाय बरोबर 4 वजा 3. आता यांची वजाबाकी मिळाली आपल्याला 1, म्हणजेच वाय बरोबर 1 ही किंमत मिळाली. विद्यार्थी मित्रांनो, ऑलरेडी आपण एक्सची किंमत 1 काढलेली आहे, वायची किंमत सुद्धा आपल्याला 1 मिळाली आहे आणि म्हणून शेवटी आपण उत्तर असं लिहू, कंसात एक्स स्वल्पविराम वाय कंस पूर्ण बरोबर कंसात एक्स स्वल्पविराम 1 कंस पूर्ण ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सराव संच 1.4 मधील हे चौथं उदाहरण सोडवून समजावून दिलेलं आहे आणि या ठिकाणी सराव संच 1.4 संपलेला आहे. यानंतर आपण सराव संच 1.5 सुरू करतो आहोत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर दररोज येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन जर आपल्याला मिळायचे असेल तर आपण या MRPatilsir या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. धन्यवाद.